सारखी सारखी एकाच प्रकारची मेथीची भाजी खाण्याचा खरंच खूप कंटाळा येतो. आज मी खूप छान अशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, जी की तुम्हाला खरंच खूप आवडेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर इथे बघा, एक जुडी मेथीची भाजी घेतली मी आणि सगळ्यात अगोदर आपणाला भाजी निवडून घ्यायची आहे. तर निवडताना याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासुद्धा मी इथे घेणार आहे. बरेच जण काय करतात, मेथीची भाजी निवडताना नुसती त्याची पानं पानं घेतली जातात, पण खरं सांगू का, कोवळ्या काड्या असतात ना त्यामध्ये सुद्धा खूप जीवनसत्व असतं. त्यामुळे काड्या फेकून देऊ नका, जेवढ्या कोवळ्या असतील तेवढ्या भाजीसोबतच घ्या आणि निबर काड्या तुम्ही फेकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने मी सगळी भाजी निवडून घेतलेली आहे. ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे आणि खायला तर खूपच चविष्ट लागते. तर सगळ्यात अगोदर मेथीची भाजी धुवून घ्यायची. चांगली 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ अशी भाजी मी धुवून घेतली आणि गच्च पिळून यातलं पाणी काढलेलं आहे. मेथीची भाजी आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनवतो. एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर बदलली ना तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. अशा पद्धतीने भाजी बनवून तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा पाहुणे आल्यावर घरी खायलासुद्धा बनवू शकता. खूप चवदार लागते. तर ही सगळी भाजी आता मी चिरून घेते आणि चिरताना बघा अगदी अशी थोडी थोडीशी घेऊन चिरते, म्हणजे काय एकदम बारीक चिरली जाईल आणि जास्ती याच्या काड्या पण अशा राहणार नाहीत. त्यामुळे थोडी थोडीशी घेऊन भाजी चिरून घ्यायची. कोणत्याही प्रकारची पालेभाजी बनवताना ना लसूण थोडासा जास्त वापरायचा, म्हणजे एकदम खमंग अशी चवदार होते. तर आणि लसूण घेताना पहा मी ठेचूनच घेणार आहे. उकळामध्ये जरासा जाडसर वाटून घालायचा. जरासा मोठा मोठाच वाटून घेतला याचा. तर चला आता पुढची तयारी करायची. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि तेल बघा आता तुम्ही भाजी किती बनवताय त्याच्यानुसार तेल वापरा. तेल चांगलं तापल्यानंतर सुरुवातीला मी इथे चिरलेला कांदा घालते.
अगोदर जर तेलामध्ये लसूण घातला असता तर कांदा भाजून होईपर्यंत करपला असता, त्यामुळे थोडासा कांदा परतून घेतला आणि त्यानंतर मग यामध्ये लसूण घालायचा आहे. खमंग असा याचा स्वाद यायला लागला की एक प्लेटभर चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. चांगलं एक 2 मिनिट तरी हे परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो लगेच परतलं जातं, त्यामुळे सगळ्यात शेवटी इथे घातलेला आहे. तर आता जास्ती मसाल्याचा वापर काय मी करणार नाही आहे. थोडंसं हिंग घालते, स्वाद छान येतो. आणि त्यानंतर मग एक चमचाभर लाल तिखट, लाल तिखट किंवा हिरवी मिरची या दोन्हीपैकी काही पण तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे परतून घेतल्यानंतर यामध्ये चिरून ठेवलेली मेथी घालायची. बऱ्याच जणांना मेथीची भाजी खायला अजिबातच आवडत नाही, कारण थोडासा कडवटपणा असतो त्यामध्ये. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली ना तर नक्की तुम्हाला आवडणार म्हणजे आवडणारच. आणि शिवाय यामध्ये कांदा टोमॅटो घातलेला असल्यामुळे भाजीची चव आणखीनच वाढते. भाजी पटकन शिजावी यासाठी लगेचच यामध्ये मीठ घालायचे. तर इथे बघा मी पाण्याचा वापर अजिबात केला नाहीये आणि यावरती झाकण ठेवायचे, गॅसची फ्लेम मात्र कमी ठेवायची. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती बऱ्याच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. आणि चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल, म्हणजे माझी ही रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल आणि तुम्हाला थोडीशी जरी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. एखादा मिनिटभर झाकण ठेवायचं, पुन्हा झाकण काढून मी परतून घेते. मीठ घातलेलं असल्यामुळे थोडंसं पाणी सुटल्यासारखं वाटतंय, अजून यावरती झाकण ठेवायचं आहे म्हणजे भाजी पण चांगली शिजेल.
आणखीन जर याची चव तुम्हाला वाढवायची असेल तर पुढे मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करा. तर भाजी तर आपली तयार झालेलीच आहे, अशी पण तुम्ही खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. पण जर तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आणखीनच चवदार बनवायची असेल तर वरून थोडंसं बेसन पीठ घाला, म्हणजे मस्त असं मेथीच्या भाजीचं चमचमीत असं पिठलंसुद्धा तयार होईल. चपातीसोबत भाकरीबरोबर मस्त लागते एकदम अशी भाजी, नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.